मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 6. तो रुद्रही तो रामही. This is ridiculous. काय बेशिस्तपणा आहे हा? Can't you follow simple instructions? Simple report आहे and so many mistakes. Conference रूममधील वातावरण तापलेले. रागाने तो लालबुंद झालेला. जयेशवर रोखलेली त्याची नजर जणू ज्वालामुखीतून उफाळणारा लाव्हा. जयेश, असिस्टंट मॅनेजर फायनान्स, त्याच्यासमोर फेकल्या गेलेल्या रिपोर्टमधील लाल पेनने खोडलेल्या अंकांच्या गुंत्यात अडकलेला, मान खाली घालून थरथरत उभा. मीटिंगमधील 15 जणांचे डोळेही एकदा जयेशकडे बघत तर एकदा प्रत्येकाच्या समोरील लॅपटॉपकडे. कुणीही मान वर करून त्याच्याकडे बघण्यास धजावत नव्हते. ज्वालामुखीचा उद्रेक झालेला. अन आता ह्यात कोण, कसे अन किती होरपळून निघणार याचा प्रत्येकजण हिशोब मांडत होते. तो ज्वालामुखी, हो तोच Rajiv Mehra, CFO, Supreme Group. किती वर्ष झाली तुम्हाला सुप्रीममध्ये काम करून? When will you learn the Supreme way of working? How can you be so careless? Financial रिपोर्ट्समध्ये अचूकता आणि काटेकोरपणा किती महत्त्वाचा असतो हे अजूनही समजलेले दिसत नाही. तुमच्या या चुकांनी सुप्रीमला लाखोंची प्रोजेक्ट्स गमवावी लागतील. त्याच्या रागासमोर सर्वच चळचळ कापत. तोंड उघडून प्रश्न विचारणे तर दूरच, नजर वर करून बघण्याचीही कुणाची टाप नव्हती. जर चुकून कुणी अतिधैर्य दाखवून मध्ये बोलण्याचा प्रयत्न केलाच तर राजीव नामक तोफेचे तोंड त्याच्याकडे वळलेच असे समजावे. अन राजीवच्या शब्दांचे वार त्या व्यक्तीला गलितगात्र केल्याशिवाय थांबत नसत. सकाळचे 9 वाजलेले अन सुप्रीम कॉन्फरन्स रूममध्ये फायनान्स डिपार्टमेंटच्या मीटिंगला सुरुवात झालेलीच की राजीवच्या तलवारीहूनही धारदार जिभेचे सपासप वार होऊ लागलेले. आगीचे डोंब उठायचेच बाकी होते. सॉरी सर, मी चेंजेस करून 10 मिनिटात रिपोर्ट सबमिट करतो. जयेश खाली मान घालूनच बोलत होता. ग्रेट. म्हणजे आता तुमच्या निष्काळजीपणाने झालेल्या चुकांसाठी मी माझी 10 मिनिटे वाया घालवू? When will you understand importance of time? Time is money.
Mister Murthy, review the report and if it is absolutely perfect then only forward it to me. हे बोलून बाकी लोकांना पुढील मीटिंगच्या सूचना देऊन कुणी काही पुढे बोलणार की विचारणार त्याआधीच राजीव मेहरा कॉन्फरन्स रूममधून बाहेर पडलेला होता. तो तडफदारपणे चालत त्याच्या केबिनकडे निघाला. समोरून येणारा प्रत्येकजण त्याला अदबशीरपणे good morning sir, hello sir असे म्हणताच मान खाली घालून निघून जात होता. प्रत्येकाच्या अभिवादनाला फक्त मान किंचित हलवून किंवा मुद्दाम सीट सोडून उभे राहिलेल्या कुणाला नजरेनेच बसायला सांगत तो फोनवर मेल्स चेक करत होता. चालतानाचा वेळ तरी कसा वाया घालवणार नाही का? संगमरवरी फरशीवर त्याच्या बुटांच्या होणाऱ्या आवाजानेच सर्वजण सावध होत होते आणि आपापली डोकी समोरील कम्प्युटर स्क्रीनच्या आत किंवा हातातील फाईलमध्ये दडवत होते. राजीव सरांच्या दृष्टीपासून जेवढे लांब राहता येईल तेवढे बरे असा विचार करीत. त्याची गरुडासारखी तीक्ष्ण नजर ऑफिसच्या एका कोपऱ्यापासून ते दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत एका क्षणात फिरत होती. कीबोर्डवर चालणारी बोटे त्याच्या दृष्टीस पडत होती. फोनच्या रिंग्स कानावर येत होत्या. प्रिंटर्सचे आवाजही घुमत होते. सुप्रीमचे कर्मचारी काम करताना तर दिसत होते. Good, everyone seems busy, तो मनातच म्हणाला. और काम करत आहेत हे दाखवण्याचे स्किल्स तरी खूप सुधारलेत असाही विचार डोकावला. कोपऱ्यात कोंडाळे करून उभे असलेल्यांना त्याची धारदार नजरच पुष्कळ होती त्यांचे कोंडाळे फोडण्यासाठी. त्याच्या कपाळावरील आठ्या नापसंती दर्शवत असत. त्याला शब्दांची गरज कमीच होती. केबिनमध्ये शिरताक्षणी लॅपटॉप सुरू केला. जर्मनीस्थित अर्कोमा कंपनीशी पुढच्या आठवड्यात होणाऱ्या बिझनेस डीलचे कॉन्ट्रॅक्ट डोळ्याखालून घालू लागला. लीगल डिपार्टमेंटला फोन करून कॉन्ट्रॅक्टमध्ये आवश्यक असलेले बदल कळवले. कॉर्पोरेट स्ट्रॅटेजी टीमच्या व्हीपींना मेल पाठवून शुक्रवारच्या टेक्नोसिस कंपनीच्या मीटिंगसाठी नवीन रिपोर्ट तयार करा असा आदेश दिला. डायरीमध्ये काहीतरी खरडले. वरवर पाहता परग्रहावरील लोकांची विचित्र भाषा वाटावी असे ते लिखाण होते. पण जे काही खरडले ते नक्की काय आहे हे राजीव मेहरा स्पष्टपणे वाचून दाखवेल यातही शंका नव्हती. अजब, विचित्र आणि तेवढेच विलक्षण व्यक्तिमत्व. त्याचा मोबाईल वाजला. स्क्रीनवरील स्वीटहार्ट ही अक्षरे वाचून तात्काळ कट केला. Busy, will call in some time असे मेसेजरूपी उत्तर पाठवून फोन सायलेंट केला. सध्या तरी त्याला कुणाशीच बोलायचे नव्हते. सुप्रीम ग्रुपसाठी महत्त्वाचे डील कॉन्ट्रॅक्ट तपासताना एकाग्रता हवी होती.
जयेशभाई, आज सकाळी सकाळी तुमच्यावर तोफ डागली गेली असे समजले. मॉन्स्टर मेहरांच्या सकाळच्या शिकारीचा मान तुम्ही पटकावला. अकाउंट्स डिपार्टमेंटमधील राजेश पोट धरून हसत होता. तिकडे वैतागलेला जयेश स्वतःलाच कोसत होता की आज सकाळी नक्की कोणाचे मुखदर्शन केले की दिवसाची इतकी अवर्णनीय सुरुवात व्हावी. आता तर संपूर्ण आठवडाच खराब जाणार असे दिसत आहे. राजेश, आत्ता तर दिवस उजाडला आहे. माझ्या माहितीप्रमाणे पुढची मीटिंग अकाउंट्स डिपार्टमेंटची आहे. तुमचे फायनान्शियल स्टेटमेंट्स हजारदा तपासून पहा. मॉन्स्टर कधीच एका शिकारीवर समाधानी नसतो. तो परत बाहेर पडेलच. आता चिंता करायची पाळी राजेशची होती आणि जयेश हसत होता. राजेश शांतपणे त्याच्या डेस्कवर जाऊन बसला आणि स्टेटमेंटकडे पाहत प्रार्थना करू लागला, राजीव सरांचा पुढचा निशाणा त्याच्यावर डागला जाऊ नये. रेणुका, तुझ्या हसण्याचा आवाज जरा जास्तच वाढलाय. जयेशने टॅक्स डिपार्टमेंटच्या असिस्टंट मॅनेजर रेणुकाला बजावले. आज इन्कम टॅक्स अपील सबमिट करायचे आहे ना? मग एकही सेकंद वाया न घालवता ते काम पूर्ण कर. The great Rajiv मेहरांची स्लोगन ऐकली नाहीस का? जयेश मोठ्याने हसला अन टाईम is मनी असे सर्वजण एक सुरात ओरडले. पाठोपाठ हसण्या खिदळण्याचे आवाज घुमले. पण हा हास्याचा खळखळाट फारसा टिकला नाही. राजीव केबिनमधून बाहेर पडला. झपाझप पडणाऱ्या त्याच्या पावलांनी पूर्ण फ्लोअर पार करत तीनही डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांकडे त्याची प्रखर आणि भेदक नजर टाकत तो प्रकाश सरांच्या केबिनकडे निघालेला. प्रकाश सन्याल, सुप्रीम ग्रुपचे मॅनेजिंग डिरेक्टर आणि CEO. त्याच्या केबिन लगतच्या मीटिंगमध्ये 15 डिपार्टमेंट्सचे व्हाईस प्रेसिडेंट्स आणि काही बोर्ड ऑफ डिरेक्टर्स राजीवची उत्सुकतेने वाट पाहत बसलेले. घड्याळाचे काटे 9:58 स्थिर झाले आणि राजीवने मीटिंग रूममध्ये प्रवेश केला. एका क्षणातच सर्व उपस्थित लोकांवर नजर टाकली. अभिवादन करणे आणि स्वीकारणे यात एक सेकंदही वाया न घालवता तो प्रकाश सरांच्या शेजारील चेअरवर जाऊन बसला. फक्त त्यांना हसत गुड मॉर्निंग म्हणून एक नजर mister Murthy, vice president finance यांच्याकडे टाकली. ती नजर म्हणजे मीटिंग सुरू करा हा इशारा होता. 10च्या ठोक्याला मीटिंग सुरू झालेली. ना एक सेकंद आधी ना एक सेकंद नंतर. आर्थिक वर्षाचे शेवटचे 20 दिवस हातात होते. वर्षभरातील घडामोडींचा, सुप्रीमच्या प्रगतीचा वार्षिक आढावा घेण्यासाठी ही मीटिंग आयोजित केली गेलेली. ठरल्याप्रमाणे प्रत्येक डिपार्टमेंटच्या टीम लीडरने प्रेझेंटेशन सादर केली.
सुप्रीम ग्रुपच्या सर्वच शाखा विलक्षण प्रगती करत होत्या. दरवर्षी नवीन उच्चांक गाठत होत्या. या वर्षीची आर्थिक ध्येये फेब्रुवारीला संपवण्यापूर्वीच साध्य करून झालेली. स्टॉक एक्सचेंजमधील निर्देशांकातील भरारी सुप्रीमच्या प्रगतीपथाची साक्षीदार होती. मीटिंगच्या उत्तरार्धात राजीव उभा राहिला. मीटिंगची शेवटची 20 मिनिटे CFOसाठी राखीव होती. आंतरराष्ट्रीय स्तरावर सुप्रीम ग्रुपने संपादन केलेले यश, नवीन आर्थिक वर्षात सुप्रीम ग्रुपतर्फे सुरू केले जाणारे नवीन उद्योग, महत्त्वाचे आंतरराष्ट्रीय बिझनेस डील्स, भारतातील काही लहान आणि मध्यम भांडवल असलेल्या कंपनीज ज्या सुप्रीम ग्रुपमध्ये विलीन केल्या जातील, या सर्वांची सखोल माहिती राजीव देत होता. त्याचा बुद्धिमान चेहरा सुप्रीमने संपादन केलेल्या यशाबद्दल बोलताना अभिमानाने चमकत होता. प्रकाश सन्याल सरांचे स्वप्न पूर्णत्वास येताना बघून त्यालाही आनंद होत होता. प्रकाश सरांचे लक्ष फक्त राजीववर होते. प्रेझेंटेशनची एकही स्लाईड बघण्याची त्यांना आवश्यकता नव्हती. ते जुन्या आठवणीत रममाण झालेले. 23 वर्षाचा राजीव ज्या दिवशी सुप्रीम ग्रुपच्या ऑफिसमध्ये पहिल्यांदा मॅनेजमेंट ट्रेनी म्हणून कामावर रुजू झाला, तो दिवस अन आजचा दिवस. उत्साहाने आणि हिरिरीने सुप्रीम ग्रुपच्या हरेक डिपार्टमेंटमध्ये हौशीने आणि चिकाटीने काम केले. एक आंतरराष्ट्रीय कंपनी कशी काम करते त्याचे अथपासून इतिपर्यंत सर्व जाणून, समजून आणि शिकून घेतले. वर्षागणिक प्रगती करीत ट्रेनी ते CFO हा प्रवास इतक्या कमी वर्षात पार पाडला. राजीव गेले 5 वर्ष CFO म्हणून चोख कामगिरी बजावत आहे. सुप्रीम ग्रुपचे नाव आंतरराष्ट्रीय उद्योगांमध्ये मानाने घेतले जात आहे आणि याचे सारे श्रेय राजीवच्या मेहनतीला आहे. आज मी निश्चिंत आहे. सुप्रीम ग्रुपच्या जहाजाचे सुकाणू अत्यंत योग्य व्यक्तीच्या हातात आहे. Rajiv, my son. Rajiv, supreme फाउंडेशनच्या चॅरिटी बजेटविषयी थोडे बोलायचे आहे. पुढच्या वर्षीसाठी नेहमीपेक्षा जास्त बजेट सँक्शन झाले आहे. उपस्थित बोर्ड ऑफ डिरेक्टर्सपैकी एकाने वाढलेल्या बजेटविषयी काळजी व्यक्त केली. मिस्टर सिन्हा, सुप्रीम ग्रुपचा या वर्षीचा एकत्रित टर्नओव्हर आणि नफा बघता ती रक्कम फारशी नाही. पुढच्या वर्षी 2 नवीन सामाजिक उपक्रम सुप्रीम ग्रुप सुरू करीत आहे. CSR डिपार्टमेंटचा मेल येईलच तुम्हाला. आपण फक्त नफा कमवण्यासाठी सुप्रीम ग्रुपची स्थापना केलेली नाही. सुप्रीम ग्रुप सदैव आर्थिक व्यवस्थेच्या आणि समाजाच्या प्रगतीसाठी कार्यरत राहील. We owe to the society. आपण समाजाचे देणे लागतो. तिथे कुठल्याही प्रकारची तडजोड करता कामा नये.
एवढे बोलून सर्वांनी वर्षभरात केलेल्या अफाट मेहनतीसाठी त्याने सर्वांचे आभार मानले आणि अभिनंदन केले. टाळ्यांच्या कडकडाटात मीटिंग संपली. अभिमानाचे हसू चेहऱ्यावर खेळवत नंतर बराच वेळ प्रकाश सर आणि राजीव त्याच्या केबिनमध्ये बोलत होते. आर्थिक वर्षाअखेरीपर्यंत करायच्या महत्त्वाच्या काही कामांची नोंद करत होते. वार्षिक आढावा घेऊन केबिनमध्ये परतलेल्या राजीवचा आनंद फार काळ टिकला नाही. गीता त्याच्या पीएने दुपारच्या दोन मीटिंग्जमध्ये घातलेल्या गोंधळामुळे त्याच्या केबिनचे तापमान परत वाढलेले. अदिती, प्लीज हा रिपोर्ट खूप महत्त्वाचा आहे का? आणि आत जाण्यापूर्वी तो रिपोर्ट 110% बरोबर आहे ना हे प्लीज तपासून बघ. थोड्या वेळापूर्वी जयेशसोबत काय झाले ते ऐकलेस ना? त्या सिंहाच्या गुहेत शिरण्यापूर्वी परत एकदा विचार कर. सिंह रागाने लाल बुंद झालेला आहे. अदिती अकाउंट्स मॅनेजरला गीता केबिनमधील तापलेल्या वातावरणाचे आखोदेखा हाल सांगत होती. ती नुकतीच राजीव सरांचा ओरडा ऐकून त्यांच्या रागाची झळ सहन करून बाहेर आलेली. अगं गीता, तो रिपोर्ट राजीव सरांनी सॅटर्डेला मागितलेला, पण शनिवारी सिस्टीममध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला, मग हवा तो डेटा मिळतच नव्हता आणि सॅटर्डे संध्याकाळी सर पण नव्हते, कुठल्या तरी अवॉर्ड सेरेमनीला गेले होते, सो आज पूर्ण केला. अदितीने स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला. वाह, क्या बात है! सॅटर्डेचा रिपोर्ट तू सोमवारी सकाळी 11 वाजता सबमिट करतेस? Very good. मला वाटतंय त्या रिपोर्टऐवजी तू तुझा राजीनामाच दे ना. थोड्या वेळापूर्वी कॉन्फरन्स रूममधून टाईम is मनी ही घोषणा झाली आणि राजीव सरांच्या रागाच्या उद्रेकाने सुप्रीम हाऊस या आपल्या ऑफिस इमारतीचे 28 मजले हादरले. त्यातील एकही हादरा तुझ्यापर्यंत पोहोचलेला दिसत नाही. गीता अदितीला केबिनमध्ये जाण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करत होती. राजीव सरांच्या रागाचा अजून एक भूकंप सहन करण्याची शक्ती तिच्यात नव्हती. अदिती हळूच तिथून सटकली. केबिनमध्ये राजीव परत एकदा अर्कोमाच्या बिझनेस प्रपोजलवर काम करत होता आणि तेवढ्यात त्याला काही वेळापूर्वीचा मिस्ड कॉल आठवला. त्याने लगेच फोन लावला. Hi sweetheart, how are you? काय केले मग आज? Okay, great. हो, मी रात्री लवकर येईन. Yes, I will reach home by 9 PM. Yes, promise. Dinner सोबतच करूया. Love you. एवढे बोलून त्याने फोन ठेवला. रहेजा ग्रुपच्या CEO सोबत बिझनेस लंचसाठी तो ऑफिसबाहेर पडला.
अर्कोमाचे कॉन्ट्रॅक्ट तपासून फायनल झाले. घड्याळाकडे नजर गेली, रात्रीचे 10 वाजलेले. सायलेंट मोबाईलकडे लक्ष गेले, 4 मिस्ड कॉल्स दिसत होते. आता तिला कसे समजावू या विचारात तो कारमध्ये बसला. आज परत तिला दिलेले प्रॉमिस ब्रेक केले. तिलाही आता ते नवीन नव्हते, पण तरी ती रोजच वाट बघते. ड्रायव्हरला गाडी मेहरा विलाकडे घ्यायला सांगून त्याने मोबाईलवर बिझनेस अपडेट्स आणि न्यूज वाचायला सुरुवात केली. अचानक ट्विटरची एक लिंक समोर आली. त्याचे नाव पाहून चकित झाला. शीर्षक होते, Why Megha Joshi VP SWC and Company refuse to accept award from Mr. Rajiv Mehra CFO Supreme Group. मीडियाला काही ना काहीतरी ज्वलंत विषय हवाच असतो किंवा कुठल्याही फुटकळ विषयातून उगाचच सनसनीखेज न्यूज बनवायची असते, याचे हे उदाहरण होते. सुप्रीम ग्रुप आणि त्याचे नाव गुंतले असल्याने एक क्षणभर त्याला राग आला. पण या गोष्टी इंडस्ट्रीसाठी काही नवीन नव्हत्या. उद्या अजून अशाच एखाद्या कुठल्या तरी फुटकळ बातमीला मीडिया चघळत बसेल आणि सुप्रीमची ही न्यूज विसरली जाईल याची पण तेवढीच खात्री होती. पण अवघ्या 2 दिवसात 1 मिलियनच्याही जास्त व्ह्यूज मिळालेल्या त्या व्हिडिओला न राहून त्याने त्या व्हिडिओवर क्लिक केले. जेमतेम 40 सेकंदाची ती क्लिप होती. एकदा पाहिली, न राहून परत एकदा पाहिली. तिचे रागाने लकाकणारे डोळे अजूनही स्पष्ट आठवत होते. त्याने डोळे मिटले आणि बॅकसीटवर डोके टेकवले. कार वेगाने धावत होती आणि त्याचे मन अवॉर्ड सेरेमनीचा तो क्षण मनात रिप्ले करत बसलेले. मेघा जोशी एकतर स्वतः धडपडली, राग माझ्यावर. हा म्हणजे माझेही लक्ष नव्हते. समोर बघून चालत असतो तर नक्कीच बाजूला झालो असतो. Why was she angry? ओरडली माझ्यावर, राजीव मेहरावर. एक तर माझा महत्त्वाचा कॉल सुरू होता, फोन पडला, डिस्कनेक्ट झाला आणि ही माझ्याशी आर्ग्युमेंट्स करत होती. She did not recognise me. नाहीतर अशी चूक कुणी करणार नाही. हां, माझे पण चुकले, जरा जास्तच जजमेंटल झालो. हां, पण जिला अवॉर्ड देण्यासाठी इथे आलेलो ती मेघा जोशी हीच हे मलाही माहीत नव्हते. How would I know? स्टेजवर तिला बघून आश्चर्य वाटले. मी नॉर्मल स्माईल दिले तिला, पण ती तरीही रागातच होती. ऑफकोर्स तिचा रागही योग्यच होता. व्हाईस प्रेसिडेंट आहे ती SWCची, त्यातून बेस्ट VP award मिळालेले आणि मी हॉटेल स्टाफ समजलो.
Megha Joshi 10 इयर्समध्ये vice president, great career. तिचे बॅकग्राऊंड बघता she is not from any business family. कुठल्याही बिझनेस फॅमिलीची ती नक्कीच नाही. स्वकर्तृत्वावर यश मिळवले आहे. नक्कीच हुशार आणि कर्तबगार. M&A consultancy क्षेत्रात फिमेल्स तशा कमीच असतात. किचकट आणि टफ काम आहे. परत ऑड अवर्सचे काम, लेट सिटिंग तर ठरलेले, ट्रॅव्हलिंगही आहे. अत्यंत तल्लख आणि चाणाक्ष असेच कुणीतरी या पोस्टपर्यंत पोहोचू शकेल. तिच्या टीमच्या जल्लोषाला बघून तर वाटत होते एकदम लाडकी बॉस आहे सर्वांची. मोस्टली बॉस लाडके वगैरे नसतात, पण ज्या प्रकारे ती टीमशी बोलत होती एकदम फ्रेंडली ग्रुप वाटत होता. I know मी जरा जास्तच जजमेंटल झालो तिच्याशी बोलताना. तेव्हाच सॉरी म्हणायला हवे होते. शोधले तिला नंतर, पण तिच्या टीमसोबत डिनर करायला नव्हती ती. पण काय कॉन्फिडन्स होता. मी समोर उभा असताना माझ्याकडून अवॉर्ड घेणार नाही असे खणखणीत सांगितले. पहिल्यांदाच असे झाले असेल कुणीतरी सुप्रीम ग्रुपच्या CFO ऐवजी निवेदिकेकडून अवॉर्ड स्वीकारले. तसे मला स्टेजवर चढण्यापासून तीही अडवू शकली नसती, पण मग कदाचित तिचा राग आणखीनच वाढला असता. ॲटलिस्ट विशाखाकडून अवॉर्ड घेताना गोड हसली. अँड हर आईज काहीतरी वेगळे होते. दार उघडून बँक्वेट हॉलच्या आत आलो तेव्हा थोडेसे असहाय्य आणि दुःखी डोळे प्रेक्षकात कुणाला तरी शोधण्याचा प्रयत्न करत होते. कुणीतरी जवळचे तिथे असायला हवे होते पण नव्हते असे सांगणारे डोळे. मला बघता क्षणी आश्चर्याने चमकलेले डोळे. क्षणात त्यात राग डोकावला. मी विशाखाकडूनच अवॉर्ड घेणार हे सांगणारे स्वाभिमानी डोळे. मी तिचे म्हणणे मान्य केल्याक्षणी किंचित समाधानी डोळे. विशाखाकडून अवॉर्ड घेताना मोकळेपणी हसणारे निरागस डोळे. काहीतरी वेगळेपण होते तिच्या डोळ्यात. विलक्षण तेजस्वी पण तितकेच निरागस, मनात घर करून राहिलेले. If I am not wrong, sari नेसलेली ती एकटीच होती बँक्वेट हॉलमध्ये. She is different नक्कीच. Sari, low bun hairstyle and surprisingly no makeup, diamond earrings and कपाळावर छोटीशी टिकली. एकदम सिम्पल लुक, बट सुंदर दिसत होती. She is beautiful. त्याचे डोळे मिटलेले आणि चेहऱ्यावर अस्फुट असे हसू होते. कार वेगाने धावत होती.